नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे त्या सगळ्या बायकांना किचन दाखवत असतात आणि त्या म्हणतात, हे आमच्या बोरथळ केटरिंग कंपनीचं किचन आहे. ऑर्डर्सचं जे काही लागेल ते आम्ही इथूनच घेतो, असं त्या माहिती सांगत असतात. बाकीच्या बायका त्यांच्या माहितीला मान डोलावत असतात आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, ठीक आहे, जरा शोधताय छोटं आहे. तर त्यातली एकटी बाई म्हणते, हे लहान आहे, तुम्ही तर आमचं किचन बघायलाच हवं. तर बाकीच्या बायका म्हणतात, नाही नाही, हे खरंच खूप मोठं आहे वगैरे. तर त्यातली एकटी बाई म्हणते की इथे तर ओल आहे भिंतीला. तर समीर सांगतो की काय झालं, तिथे एक पाईप फुटला होता, इथे सगळं पाणी पाणी झालं होतं, त्यामुळे ती जराशी ओल आहे. पण आई पण म्हणतात, पण आम्ही दुरुस्त करून घेतलंय, सुकायला थोडासा वेळ लागतोच ना, तेवढंच आहे वगैरे असं माहिती सांगतायत. आणि समीर म्हणतो, मला तुम्हा सगळ्यांशी बोलायचंय म्हणून सगळ्यात आधी शब्दाचा मान ठेवून तुम्ही इथे आलात, आमच्यासाठी इथे काम करायला तयार झालात म्हणून मनापासून आभारी आहोत, असं समीर हात जोडून म्हणजे आभार मानतो. मग त्यातली एकटी बाई म्हणते, अहो दादा, आम्हालाच कामाची गरज होती, ते काम भेटलं त्यासाठी आम्ही तुम्हालाच thank you म्हणायला पाहिजे. तर समीर म्हणतो, काम भरपूर आहे आणि कामाचा व्यवस्थित मोबदला तुम्हाला मिळणार आहे. तर त्यातली एकटी आजी म्हणते, हो हो, सुमनताई म्हणाल्याच होत्या की इथे तुमचे पैसे बुडणार नाहीत म्हणून. पण त्यातली एक बाई म्हणते की थोडासा ॲडव्हान्स मिळाला असता तर बरं झालं असतं. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो, काय आहे आता कंपनी आत्ताच सुरू केली आहे ना, त्यामुळे कंपनीमध्ये तेवढं भांडवल नाहीये की तुम्हाला आता आम्ही पैसे ॲडव्हान्स म्हणून देऊ शकू. पण एवढं मात्र नक्की आहे, एकदा का आपण ही ऑर्डर पूर्ण करून दिली, त्या ऑर्डरमधून येणारे जे काही पैसे आहेत ते आम्ही तुम्हाला नक्की परत देऊ, असं इकडे समीर सांगतो. सगळ्यांना चोख मोबदला त्या ऑर्डरमधून मिळणार. तर त्यातली बाई एकटी म्हणते, आम्ही शुभाताईंना ओळखतो, भजनी मंडळात येतात त्या, आणि हे बघा म्हणजे काही ॲडव्हान्सची वगैरे काही गरज नाही, तुम्हाला पैसे मिळाले की तुम्ही द्या, असं ते म्हणतात. काय गं चालेल ना असं विचारतात. तर बाकीच्या बायकांना पहिल्यांदा गप्प बसतात, काही बोलत नाहीत. मग आई एक अंदाज घेतात आणि मग प्रेक्षकांना आई एक गुगली टाकतात ती बघा अशी. तर आई, मला कल्पना आहे की ॲडव्हान्स न मिळणे ही म्हणजे गोष्ट मोठी आहे तशी, पण काय आहे, आपण शेवटी काम पैशासाठीच करत असतो ना. आणि तुम्ही घरी जाल, तुम्हाला घरचे विचारतील ॲडव्हान्स किती मिळालाय, मग तुम्ही नाही म्हणाल. तुम्ही मला ओळखता, तुमच्या घरचे मला ओळखत नाहीत, त्यांच्या मनात शंका येईल, बरोबर ना? मग त्यातली एक बाई म्हणते, हो ना, माझी सासू तर खडूस आहे, इथे येईल ती पैसे मागायला, असं म्हणून सांगितल्यानंतर समीरचा चेहरा बघा कसा झालाय. तर आई म्हणतात, हो मला कळतंय ते सगळं, विश्वास तर असायलाच हवा कुठल्याही परिस्थितीत, असं आई म्हणतात. आणि मग आई म्हणतात, पण ना माझ्या डोक्यात एक वेगळीच कल्पना आहे, ती सांगू का तुम्हाला? तर कसं आहे, काम खूप मोठं आहे, त्याचे आपल्याला पैसे मिळतील, म्हणजे आम्हाला पैसे मिळतील, आम्हाला त्याचा खूप फायदा होईल, ते पैसे आम्ही तुम्हाला देऊच, पण या बोरथळ केटरिंग कंपनीमध्ये तुमचाही सहभाग असायला हवा, असं आई म्हणतात. आणि मग ती मुलगी जी काय आहे ती कशी बघते बघा.
मग बाकीच्या बायकांमधली एक बायकी विचारते, सहभाग म्हणजे? तर आई म्हणतात, हा तेच सांगते मी तुम्हाला आता. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही या कंपनीचे फक्त कर्मचारी नसाल तर तुम्ही आमचे पार्टनर असाल. आणि मग सगळ्या बायकांच्या चेहऱ्यावर आनंद येतोय हां प्रेक्षकांनो. आई पुढे म्हणतात, जो काही आम्हाला नफा होईल त्यातले 2% तुमचे असं सांगतात. आणि बाकीच्या बायका लगेच हो म्हणून असे मान डोलवतात, खुश होतात. समीरला आधी पटत नाहीये, पण बघा नंतर समीर पण कसा रिॲक्ट करतो. मग त्याच्यात त्यातली एकटी बाई विचारते, म्हणजे रोज मिळणाऱ्या पैशाने एवढे पैसे असतील का जास्ती पैसे मिळतील? तर त्याच्यानंतर ते बाई म्हणते, ए गप ग, जास्तच मिळणार ना असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई विचारतात त्यांना, चालेल का तुम्हा सगळ्यांना? तर बायका म्हणतात, चालेल काय धावेल, आम्ही आत्तापासूनच कामाला सुरुवात करतो. आणि हे ऐकल्यानंतर समीर बघा कसा हसायला लागतो. आणि मग आई पुढे म्हणतात, म्हणजे बघा तुम्ही आता आमच्या कंपनीसाठी काम नाही करत आहात, तर तुम्ही स्वतःसाठी काम करणार आहात असं आई सांगतात. आणि मग इकडे आहे त्या तिथली एकटी बाई म्हणते, आम्ही तर इकडे काम मागायला आलो होतो, तुम्ही तर मालक बनवून टाकलं. आजपर्यंत कुणी आमच्याशी एवढं चांगलं बोललं नाही हो. आणि मग त्यात दुसरी बाई म्हणते, अहो प्रत्येकाच्या हातावर साखर ठेवा, एवढ्या मोठ्या कंपनीचे मालकीण झालोय आपण, असं म्हणून जरा हास्य खेळत चालू होतं आणि जरा वातावरण निवळतं तिथलं. म्हणजे प्रेक्षकांनो, आईंचा निर्णय किती त्यांनी क्विक घेतला, तो व्यवहाराला धरून आहे न धरून आहे हा प्रश्न पुढचा आहे, त्याच्यावर तुम्ही कमेंट करा. पण आईच्या या एका निर्णयामुळे त्या बायकांना किती विश्वास मिळाला आणि तो विश्वास गरजेचा आहे त्यांच्या कामासाठी, कारण तरच काम सुरू होईल ना. आता बघू पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो, मकरंद आवरतोय तर स्वीटी येऊन चक्क इथे बसते. तर मकरंद कधी नव्हे ते तिची विचारपूस करायला बसलाय, तिच्या गालाला वगैरे हात लावतो, काय झालं असं विचारतो. स्वीटी म्हणते कुछ नाही असं म्हणून मान खाली घालते. मकरंद म्हणतो कुछ नाही, मग चेहऱ्यावर 12 का वाजलेत तुझ्या असं विचारतो. तर स्वीटी म्हणते मकरंद प्लीज. तर मकरंद म्हणतो अरे कमाल आहे यार तुझी स्वीटी, मी एवढं मनापासून छान विचारतोय तुला स्वीटी, तुला काय झालं, तर तू उत्तर काय देतेस मकरंद प्लीज म्हणजे. तर स्वीटी म्हणते तुमको कोई फरक पडता भी है का असं विचारते. तर मकरंद म्हणतो असं का बोलतेस तू स्वीटी, फरक पडला नसता तर कशाला विचारलं असतं तुला असं म्हणतो. आणि काहीतरी आपलं असं म्हणतो आणि ना आपल्या पॅकेट बॅगमधनं ना एक लिफाफा काढतो आणि हे कपाटात ठेव असं म्हणून स्वीटीकडे देतो. तर प्रेक्षकांना स्वीटी ते पाकिट उघडून बघते तर त्याच्यामध्ये केवढी सारी कॅश आहे बघा. स्वीटी लगेच विचारते इतने सारे पैसे असं म्हणून, तुम्हारी सॅलरी तो बँक अकाउंट में ट्रान्सफर होतीये ना, तर ही कॅश कसली आहे असं विचारते ती. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो स्वीटी तुला काय म्हणायचं आहे? तर स्वीटी म्हणते सच कहू म्हणजे तू जेव्हापासून ना आई-बाबांचं घर त्यांना बिना पूछे त्यांना न विचारता तू विकलंयस ना घर, तेव्हापासून तुझी प्रत्येक गोष्ट मला गलत लागतीये, म्हणजे चुकीची वाटते असं स्वीटी सांगते. तर मकरंद म्हणतो त्याचं कारण मी ते सगळ्यांना सांगितलंय स्वीटी, आपल्याकडे एक प्रॉपर्टी रिसोर्स होता जो पडून होता, त्याबद्दल मी फक्त निर्णय घेतला. तर स्वीटी म्हणते लेकिन उनसे बिना पूछे ही किया ना, तो गलत ही था असं म्हणते. तर मकरंद म्हणतो काय कॉन्फिडन्स आहे तुझा स्वीटी असं म्हणून. आणि पुढे म्हणतो फॉर your kind information, मी एका बिल्डरच्या ऑफिसमध्ये कामाला जातो, काम करतो मी तिथे, आणि तिकडे रोलिंगसाठी खूप सारी कॅश गरजेची असते आणि सगळ्या आयटीच्या छाप्यांमध्ये ना ही एवढी कॅश आपण ऑफिसमध्ये ठेवू शकत नाही. तर स्वीटी विचारते दुसरा कोई नाही आहे का तो घमंडे नाहीत का ते ते म्हणजे त्यांचा पुराणा एम्प्लॉयी आहे ना तो. तर मकरंद म्हणतो, अगं त्याच्याकडे सुद्धा दिलेत पैसे ठेवायला. घमंडे नंतर नारडांचा सगळ्यात जवळचा आणि विश्वासू माणूस मीच आहे असं मकरंद आपला अभिमान सांगतो. तर स्वीटी म्हणते, मकरंद कोई और था ना, म्हणजे और था म्हणजे नारडाच्या जागी दुसरं कोणी असेल तर मी काही बोललं नसतं. तर मकरंद म्हणतो, नको विचारूस काही तू. तर स्वीटी म्हणते, मला तुझी काळजी वाटते म्हणून मी बोलतेय. म्हणजे त्या नारडांना तू एवढं चांगलं समजतोस तेवढं त्या चांगलं नाहीये. तो तू त्याच तुला सुद्धा धोका देतील आणि म्हणतील की तू हे पैसे घेऊन गेला असशील. तर मकरंद म्हणतो की नाही, असं काही होणार नाही असं तो स्वीटीला सांगत असतो. तर स्वीटीला ते पटत नाहीये. मकरंद म्हणतो, उगाच तुझं नसतं डोकं तू चालवू नकोस, चिल असं म्हणतो तो. आणि आता बघूया पुढे काय होणार आहे, येतो मी असं म्हणतो आणि बॅग उचलतो आणि तिकडनं जायला निघतो. तर प्रेक्षकांनो, समीर इकडे आईला हाक मारतोय, आई असं म्हणतो तो. मग आई एकदम त्याच्याकडे बघायला लागतात. समीर विचारतो, हे काय होतं? तर आई विचारतात, माझं काही चुकलं का बोलताना? तर समीर म्हणतो, चुकीचं नाही, सिक्सर मारलायस तू. अगं मी जेव्हा त्या बायकांना म्हणालो होतो की आपण ॲडव्हान्स नाही देऊ शकत, तेव्हा त्यांचे चेहरे ना एवढेसे झाले होते. मला असं वाटलं होतं की आता काम करायला नाही म्हणतात की काय. तर आई म्हणतात, हो रे, मला सुद्धा तसंच वाटलं होतं आणि हिरमुसल्या होत्या, त्यांचंही बरोबर आहे ना. अरे त्यांना ॲडव्हान्स मिळणं किती गरजेचं आहे, म्हणून मला शेवटच्या क्षणी सुचलं आणि मी बोलून गेले असं आई सांगतात. पण समीर सॉरी हा, याआधी ना मी तुझ्याशी बोलायला हवं होतं असं आई म्हणतात. तर समीर म्हणतो, सॉरी काय म्हणतेस तू आई, मी बोललो काय, तू बोललीस काय, एकच आहे असं समीर म्हणतो. आणि खरं तर तू इतकं परफेक्ट बोललीस ना की एकदम पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं. त्या बायका लगेच म्हणाल्या कधी कामाला सुरुवात करायची ते सांगा म्हणून. तर आई सुद्धा हसतात आणि म्हणतात खरंच. तर समीर म्हणतो, मला काय वाटतं आई, या आपण केटरिंगच्या बिझनेस बरोबर ना मॅनेजमेंटच्या क्लासेस सुद्धा सुरुवात करूया. तर आई म्हणतात आ? तर समीर म्हणतो, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय क्रायसिस मॅनेजमेंट कसं करायचं आणि तो तू शिकव. आणि इकडे बघा प्रेक्षकांना, त्यातली एकटी बाई ना त्या एका मुलीला घेऊन येते जी सारखी बघत असते आणि ती येते आणि नमस्कार करते. आई विचारतात काय नाव तुझं? तर ती बाई सांगते ही वर्षा, ही वर्षा काळभोर, हिला बोलायला येत नाही असं ती बाई सांगते. मग आई हो का असं जरा म्हणतात आणि मग त्याच्यानंतर त्या बाई म्हणतात तिला ना तुमचे आभार मानायचे होते कारण तिला कामाची गरज होती आणि तुम्ही काम दिलं. तर आई म्हणतात अगं किती वेळा पाया पडशील, हे बघ तुला कामाची मदत होती आणि आम्हाला मदतीची गरज होती, आपल्या दोघींना सुद्धा गरज होती, कळलं का? तर ती बाई म्हणते तिला वडील नाहीयेत, आई आहे, म्हातारी आहे, पण तुमच्यामुळे ना तिची काळजी मिटली असं सगळं कौतुक करतात त्या आईंचं. आई म्हणतात हे बघ बाळा, काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, या सांभाळून जा असं म्हणून सांगतात. आणि तर प्रेक्षकांनो, इकडे स्वीटीचं आपलं काम चाललंय. स्वीटी आपली उषांना कव्हर्स घालते इकडे, छान असं म्हणजे वातावरण जरा बरं वाटतंय. आता मिताली येते आणि विचारते स्वीटी येऊ का? तर अरे मितू दीदी आप पूछ क्या रही हो, आइये ना असं म्हणून स्वीटी म्हणते. तर मी मग मला तुझा चार्जर मिळेल का? मग स्वीटी विचारते सी टाईप आहे का? तर त्या ड्रॉवरमध्ये आहे, एक मिनिट हा मी देते असं म्हणते स्वीटी. तर मिताली म्हणते अगं मी घेते ना, म्हणजे तुला चालणार असेल तर. तर स्वीटी म्हणते हो चालेल ना, घ्या. आणि मग मिताली ना आपले केस बीस सावरत अशी त्या चार्जर घ्यायला तो ड्रॉवर उघडते आणि मग प्रेक्षकांना माझा चार्जर ना अगं अचानक बंद पडला, thanks हा, असं मिताली म्हणते स्वीटीला. आणि मग तिला तो एनवलप दिसतं, या एनवलपमध्ये काय आहे ग, असं इकडे एनवलप काढायला इकडे मिताली हात घालणार तोपर्यंत स्वीटी येते आणि तो ड्रॉवर लावते, तिच्या हाताला लागतं मितालीच्या. आणि ए काय अशी काय आग लागली होती, वेडी आहेस का तू, असं मिताली ओरडायला चालू करते. स्वीटी म्हणते I am sorry. तर मिताली म्हणते सॉरीचं काय करू मी. तर मिताली न विचारलं परत एकदा की त्या एनवलपमध्ये काय आहे, तर स्वीटी म्हणते ते मकरंदच्या कामाचं एनवलप आहे असं म्हणून सांगते. सॉरी मितू दीदी. तर मितालीना सॉरी असं म्हणून तोंड वाकडं करून जायला निघते. स्वीटी बघा प्रेक्षकांनो लगेच तुम्ही ड्रॉवर उघडते आणि त्या ड्रॉवरमधलं ते एनवलप काढते, त्या एनवलपमध्ये जी काही कॅश आहे ती बघत असते. तोपर्यंत प्रेक्षकांनो इकडे मितालीचं लक्ष जातंय आणि स्वीटीच्या हातात ते तेवढे जे काही पैसे आहेत ते मिताली इथे बघतीये. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, आता मिताली या पैशांवरून नवीन काय गोंधळ घालेल का, काय करेल, बघत राहूया आता. तर प्रेक्षकांनो बघा इकडे त्या सगळ्या बायका जात आहेत, तर इकडे आजी म्हणून असं सानू हाक मारते आणि आजोबा सानू तिथे आहेत आणि सानू लगेच पळत आजीच्या जवळ येते. पण प्रेक्षकांनो या सगळ्या गोंधळामध्ये एक माणूस ना किल्लेदारांच्या घरावर लक्ष ठेवून आहे आणि तो म्हणतो की एवढ्या सगळ्या बायका कुठे चालल्यात, घमंडेंना सांगितलं पाहिजे. आता बाबा सानूकडे आणि आजीकडे बघतायत. आई विचारतायत सानूला कुठे चालली माझी सानू, तर सानू म्हणते मी आणि आजोबांना गार्डनमध्ये जातोय, तू पण चल ना. तर आई 2 मिनिटं विचार करतात प्रेक्षकांनो, तोपर्यंत बाबा तिकडनं म्हणतात सानू बाळा आजीला बरीच कामं आहेत, आता आजी केटरिंग कंपनीचं काम आहे आजीला आणि त्यामुळे ना काय आहे आजीला तुझ्याबरोबर यायला वेळ नाहीये, पण मी आहे ना, मी काय माझ्याकडे ना वेळच वेळ आहे, मी आता रिटायर नाही का असं म्हणतात, माझ्याकडे काहीच काम नाही, चल आपण दोघं जाऊया चल असं म्हणून सानूला घेऊन जातात. तर आई बघा बाबांकडे कशा बघत उभ्या राहिलेत. प्रेक्षकांनो बाबा एकीकडे मदत पण करतायत, एकीकडे टोमणे पण मारतायत, नेमकं काय समजायचं, बाबांचा सपोर्ट आहे का नाही. तर तो माणूस मात्र ना अजून ह्या दोघांकडे बघून तिकडे विचार करतोय आणि आता घमंडेला जाऊन सांगायचं म्हणतोय. बघूया आता घमंडे पुढे काय करतायत ते, कारण ह्या बायका कशासाठी आल्या आहेत ह्याची माहिती आता त्या सीमाकडून घेतीलच. नवनवीन ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बघत राहा. आणि बाबा रिटायर होत आहेत. बघूया सीमा आता मितालीला येऊन काय म्हणते. मिताली छान नेलपेंट लावत बसली, तर सीमा येते तिच्याजवळ आणि ती म्हणते मितालीला, काय ग मितू, लवकरच तुझ्या राशीला धनलाभ होणार आहे, तुझ्या हाताला खाज सुटली असेल ना. तर मिताली म्हणते काय बोलतेस तू. तर सीमा म्हणते आता तुला नक्की पैसे मिळतील बघ. तर कोण देणार आहे मला पैसे? तर सीमा सांगते बोरथळ केटरिंग कंपनी. आणि मग मिताली ओरडून उठून उभी राहते आणि म्हणते काय? आणि मग सीमा म्हणते अगं हळूहळू हळूहळू, अगं किती जोरात ओरडतेस तू. तर मिताली म्हणते तू आशा येऊन बातम्या सांगतेस की त्या होणं ना कधी शक्यच नसतं असं म्हणते, मला कशाला ती बोरथळ कंपनी पैसे देईल. तर सीमा म्हणते कशाला म्हणजे, अगं तू एकमेव फायनान्सर आहेस या कंपनीची. आणि बघा सीमा कसे कान भरते आता मितालीचे. आणि मग मिताली म्हणते मी नाही अनिकेत. तर मग सीमा म्हणते तू आणि अनिकेत काही वेगळे आहात का? हे बघ एकच पैसा. समीर पण ह्या सुद्धा कंपनीत इन्व्हॉल्व आहे, त्याला प्रॉफिट मिळालं की ते मला सुद्धा मिळेलच ना. आणि हे बघ, नाही मिळालं तर मी ते मागून घेईन असं सीमा म्हणते. इकडे बघा, इकडे काम होऊ नयेत, ऑर्डर होऊ नयेत अशी हिची प्रार्थना असते, असे हिचे इरादे असतात आणि इकडे प्रॉफिट घेणार आहे कंपनीतून, तेही समीरकडून. तर आता मिताली तिला म्हणतेय की मला नाही वाटत मी आणि नक्की अनिकेत ना यावेळी 100वर बोलला असू. समीर दादाला सुद्धा मी विचारलं होतं मला प्रॉफिट हवेत, तर गेला सुडत किंवा गेली सुडत असं तो म्हणाला होता मला चक्क. तो सीमा लगेच विचारते काय सांगतेस आणि तू ऐकून घेतलंस? तर मिताली म्हणते मग काय करायला हवं होतं मी? तर सीमा म्हणते ते मी कशाला सांगू, मी जर तुझ्या जागी असते ना तर मी अजिबात गप्प बसले नसते बघ असं म्हणते. अगं तुझ्या नवऱ्याने पैसे इन्व्हेस्ट केलेत, त्याच्या जीवावरती हे सगळे उड्या मारतायत, व्याजमुक्त कर्ज दिले तू आणि अनिकेत रावांनी. मी तर बाबा काय म्हणजे अजिबात गप्प बसले नसते, मी माझा शेअर ना मागूनच घेतला असता. तुला एक सांगू का ग मिताली, तू सुद्धा गप्प बसू नकोस, तू सुद्धा तुझा शेअर मागून घे असं सीमा सांगते आणि तिकडनं निघून जाते. प्रेक्षकांनो बघा या सीमाचं डोकं किती चालतंय आणि त्याच्या पुढचं मितालीचं डोकं. मिताली म्हणते खरंच मी जर का लावून धरलं असतं ना तर आईने माझं नक्की ऐकलं असतं असा तिच्या मनात विचार आहे. आणि म्हणते आता जाऊन ना मी आईनाच सांगायला हवं होतं आणि तेही सगळ्यांसमोर सांगायला हवं होतं. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. प्रेक्षकांनो, तो मगाशी जो कोणी माणूस घराबाहेर बसला होता ना तो घमंडेला जाऊन भेटलाय. तो सांगतोय घमंडेना की त्यांच्या घरातून भरपूर बायका बाहेर पडताना दिसल्या, तर हळदी कुंकू असतो त्याचा महिना सुरू आहे का असं घमंडे विचारतात. तर तो म्हणतो की नाही, मला तरी असं काही वाटत नाही. आणि मग त्या बायका हसून वगैरे जातात. ते सगळा प्रसंग ना इकडे तो माणूस घमंडेना सांगतोय. तर प्रेक्षकांना आता सगळे जेवायला बसलेत. मकरंद म्हणतो भाजी मस्त झाली आहे, तर आई सांगतात हो का, स्वीटीने केली असं म्हणून. आणि आता अनिकेत सुद्धा आलाय, अरे वा छान बेत दिसतोय जेवायला असं म्हणून, या या अनिकेतराव बसा वगैरे सगळे बाबांना बसा वगैरे सांगतात. मिताली विचारते तेवढ्यात तू कशाला आला? तर आई म्हणतात अगं आज वालाचं बिरडं केलंय ना तर मीच बोलवलंय त्यांना, त्यांना आवडतं म्हणून बोलवलंय जेवायला. तर मिताली म्हणते हो बरोबर आहे, फायनान्सरला खुश ठेवायलाच लागतं ना, असं आता ती टोमणा मारते बघा प्रेक्षकांनो कशी, आणि वातावरण कसं बिघडवून टाकते सगळं. आणि तिच्या या वाक्यानंतर समीर अनिकेत सगळे बघायला लागतात तिच्याकडे आणि मकरंद मान डोलावून गप्प बसतो तिथे जेवतानाच. स्वीटी पण बघायला लागते. तर लगेच मिताली म्हणते काय गंमत केली मी असं म्हणून विषय बदलते, पण ती गंमत नसते, ती टोमणा मारते. तर स्वीटी म्हणते आज दिन कितना अच्छा आहे, आज सगळे एकत्र जमले जेवायला वगैरे, विषय बदलायचा प्रयत्न करते. तर मिताली तेवढ्यात म्हणते काय रे दादा, तुम्हाला तुमच्या मोठ्या ऑर्डरसाठी भांडवल हवं असेल ना? तर लगेच असं विचारल्यानंतर समीर पण म्हणतो हो ना हवंय, तुझ्याकडे आहे का, दे ना असं म्हणून. तर मिताली बघा कशी तोंड वाकडं करते. तर आणि मग मिताली म्हणते माझ्याकडे कशाला, माझा अख्खा नवराच आहे ना तुमच्या खिशात असं म्हणून परत वाकडं बोलायला चालू करते, त्याच्याकडनं घ्या, म्हणूनच तर आईने त्याला जेवायला बोलवलंय ना असं वगैरे बोलते. आणि मग प्रेक्षकांना वातावरणाचा बेरंग व्हायला इथनं सुरुवात होते. अनिकेत ओरडतो तिला मिताली प्लीज असं म्हणतो. तर मिताली लगेच म्हणते प्लीज काय अनिकेत, तू खूप भोळा आहेस, लोक तुला गुंडाळून ठेवतात आणि तुला कळतही नाही असं मिताली आता अनिकेतला म्हणते. आणि मग सगळेजण ना मितालीकडे बघायला लागतात, बाबा सीमा सगळेच बघायला लागतात.
सीमाला मनातून उकळ्या फुटतायत. आता मकरंद मान डोलवतोय तर मिताली असं म्हणून समीर म्हणतो लगेच आणि मकरंद म्हणतो मिताली अगं शांतपणे जेवू देशील का असं म्हणून. तर लगेच मिताली म्हणते ए शाण्या तू गप्प बस रे, स्वतःचे पैसे बरोबर तू लपवून ठेवलेस, दादाने पण तेच केलं असं म्हणून लगेच म्हणते माझे पैसे बरोबर नेमके मिळाले तुम्हाला मिळाले भांडवलासाठी असं लगेच मिताली बोलते. तर लगेच अनिकेत म्हणतो मिताली फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी कोणी पैसे मागितले नव्हते असं तो सांगतो, मी स्वतःहून त्यांना ते पैसे दिले असं अनिकेत म्हणतो. तर समीर म्हणतो आणि मी 100 वेळा सांगितलंय की मी पैसे ते परत करणार आहे, ते पैसे मी कर्ज म्हणून घेतलेत, सो प्लीज जरा आता शांत बस असं समीर सांगतो. तर मिताली पण ठीक आहे म्हणते आणि अनिकेत तोंड वाकडं करतोय तिकडे, बाबा गप्पच आहेत सगळं बघतायत. तर लगेच ना मिताली विचारते किती पैसे मिळणार आहेत, तर समीर म्हणतो म्हणजे अरे आता तुम्हाला मोठी ऑर्डर मिळाली आहे ना, तर त्याच्यातून ती कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला किती पैसे फरक मिळणार आहे, प्रॉफिट मिळणार आहे. नाही तुला कळतं ना दादा प्रॉफिट म्हणजे काय, ती तुमची कॉस्ट साईडला ठेवून की तुमच्याकडे किती पैसे उरणार आहेत असं मिताली आता समीरला विचारते. आणि मग प्रेक्षकांनो समीर सुद्धा दूध खुळ्यासारखं सगळं बोलून रिकामा होतो. तर इकडे सीमा तोंडातल्या तोंडात मनातल्या मनात म्हणते वा हिनं तर सिक्सर मारलाय वगैरे. तर आई म्हणतात तू हा विषय नंतर बोलशील का, जेवण झाल्यावर सगळं सांगतो आम्ही तुला. तर मिताली एकदम म्हणते कशाला, आणि मग ती म्हणते जेवणानंतर कशाला, आत्ताच सांगितलं ना तर काय बिघडतं असं म्हणून ती विचारते. आणि प्रेक्षकांनो वातावरण पूर्ण आता बिघडायला चालू होतंय बघा. काय आहे ना दादा आता तू बिझनेसमन झालायस, एवढं कॅल्क्युलेशन केलंच असेल तू. तर समीर म्हणतो हो केलाय ना हिशोब, हे बघ प्रॉफिट मार्जिन दिलंय त्यांनी, त्यानुसार 1.5 लाखाचा फायदा होणार आहे असं तो एकदम सांगतो. आणि मिताली बघा कशी बघते तर सीमाचे डोळे सुद्धा मोठे होतात तिकडे, बाबा पण लगेच त्याच्याकडे बघत जातात. तर मिताली म्हणते अरे वा, म्हणजे आमच्या दिलेल्या 5 लाखांपैकी 1 लाख रुपये तू लगेच परत करणार वाटतं ऑर्डर कंप्लीट झाल्यानंतर. आणि मग समीर तिच्याकडे बघायला लागतो. अनिकेत पण काय म्हणतो आणि मिताली तू काय बोलतेस असं विचारतो. मिताली म्हणते काय करेक्टच बोलते मी असं ती आणि म्हणते तू मला न विचारता 5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलीस ना त्यांना, तेही लोन म्हणून, तर आता त्यांची ऑर्डर कंप्लीट झाल्यावर जे काही 1.5 लाख रुपये मिळतील ते आपल्याला रिटर्न करणार, परत करणार. तर समीर म्हणतो परत करणार आहे मी पण लगेच नाही असं तो म्हणून सांगतो डायरेक्ट. आणि मग मिताली कशी बघते बघा समीरकडे. समीर म्हणतो आलेले सगळे पैसे जर का तुला दिलं तर रोलिंग कुठून करायचं, बिझनेस कसा चालवायचा मी असं तो विचारतो इकडे. मिताली पुढच्या ऑर्डरसाठी हातात काहीतरी ठेवू की नको मी असं तो विचारतोय. तर लगेच मिताली म्हणते काय हे पैसे तू पुढच्या ऑर्डरिंगसाठी ठेवणार, मग आमचं काय असं ती विचारते. आणि मग सीमा बघा कशी बघतेय मितालीकडे. आणि मकरंदचं काय नाही, तिकडे तो जेवतच बसलाय, त्याला काही फरक पडत नाहीये या सगळ्या गोष्टीचा. आई परत म्हणतात मिताली, समीर आणि अनिकेत ते बघून घेतील त्या पैशांचं काय ते. आणि मग समीर म्हणतोय आणि हे ठरलंय, त्यांच्या समोर सांगतोय की हे पैसे मी कर्ज म्हणून घेतले, एका वर्षात मी हे सगळे पैसे परत करणार आहे.
तर मिताली म्हणते ते मला मान्य नाहीये. तर अनिकेत म्हणतो ए तुला मान्य आहे नाही मान्य आहे तुला कोणी विचारलंच नाही असं तो सांगतो. आणि मग त्याच्यानंतर अनिकेत म्हणतो तू जरा जरा गप्प बस असं तो सांगत असतो. तर मिताली म्हणते अरे अनिकेत तुला कळत नाहीये, हे तुला गुंडाळून ठेवतील. अरे काही नाही केलं तरी तुझ्या हातून पैसे कसे कळलं म्हणजे मला ते सुद्धा कळलं नाही त्यांनी पैसे काढून घेतलेले असं अनिकेतला मिताली म्हणते. तर अनिकेत म्हणतो मिताली एकच गोष्ट तुला किती वेळा सांगायची, त्यांनी ते पैसे माझ्याकडे मागितले नव्हते, मी त्यांना ते पैसे दिले होते. तर मिताली म्हणते मला न विचारता? तर अनिकेत म्हणते हो, तूही त्या मेक लाईफ बेटर कंपनीमध्ये पैसे गुंतवायला निघालीच होतीस ना, आणि ते सुद्धा तू मला न विचारताच गुंतवायला निघाली होतीस, ते सुद्धा बुडणारच होते पैसे, तर ते पैसे मी इकडे वापरले बरोबर ना, त्यामुळे आता ते पैसे विसर आता तू असं अनिकेत मितालीला सांगतो. तर मिताली म्हणते मी नाही विसरणार. आणि यांचा चालूच आहे गोंधळ. तर अनिकेत म्हणतो परत बाई आपण आता सगळे छान जेवायला बसलोय ना, तर आपण आधी जेवूया, सगळ्यांना सुखाने जेवू देशील प्लीज असं अनिकेत म्हणतो मितालीला. आणि मग प्रेक्षकांनो मिताली म्हणते अनिकेत मी त्यांना नाही विचारत तुला विचारते, दिलेल्या पैशांचा तुझा रिकव्हरी प्लॅन काय आहे अनिकेत? तर अनिकेत ओरडून सांगतो काहीही प्लॅन नाहीये, कळलं, काही प्लॅन नाहीये, असेल ना प्लॅन तरी तो मला तुला सांगायचा नाहीये असं तो म्हणतो, त्यामुळे गप्प बस जरा प्लीज. तर अनिकेत म्हणतो माझ्या आई वडिलांसमोर माझ्यावर आवाज चढवू नकोस असं मिताली ओरडून बोलते अनिकेतला. आणि आता सगळा गोंधळ चालू आहे. तर मी अनिकेत म्हणतो तू मोठा मान ठेवतेस ना तुझ्या आई वडिलांचा, अगं किती उद्धटपणे वागतेस तू आई बाबांशी, कसं बोलतेस तू असं अनिकेत मितालीला म्हणतो, तुझ्या मोठ्या भावाशी आईशी तू कसं बोलतेस, बरं आम्ही तुला 3-3 वेळा ओरडून सांगतोय की आता जेवताना हा विषय काढू नकोस, तरी सुद्धा तुझं तेच चाललंय. तर मिताली ओरडून म्हणते अरे मी काढणार विषय कारण तू भोळचट आहेस असं म्हणते, एकतर तू मला न विचारता पैसे देऊन टाकलेस आणि मी फक्त विचारते ते परत कधी पैसे मिळणार तर तू माझ्यावरच रागवतोयस. आणि आता प्रेक्षकांनो ना अनिकेत खूपच चिडला या मितालीवर. मिताली एकदम म्हणते मला जेवायचं नाहीये. तर अनिकेत पण म्हणतो नको नको जेवूच नकोस तू. आई म्हणतात अगं मी तू काय करतेस, तू ताटावरनं नको उठू. आणि अनिकेत पण उठतो आणि जात असतो. तर आई पण म्हणतात अरे अनिकेत राव तुम्ही सुद्धा असं जेवणावरून उठून जाऊ नका. तर अनिकेत म्हणतो नाही नाही आई असू देत असं सगळं चाललंय. आणि म्हणतो खरं तर ना माझंच चुकलं, मी इकडे आलो ते असं म्हणतो. तर समीर म्हणतो अहो तुम्ही तरी असं करू नका हो, म्हणजे सॉरी समीर असं अनिकेत म्हणतो मला वाटलं होतं की तुम्हाला छान सगळ्यांना भेटता येईल म्हणून मी इथे आलो होतो, पण हिचं काही भलतंच सुरू आहे असं तो मितालीला चिडून म्हणतो. तर अक्षरशः ना समीर अनिकेतला हात जोडतो आणि म्हणतो ऐका ना प्लीज सॉरी, मी तिच्या वतीनं मी सॉरी म्हणतो, पण असं भरल्या ताटावरून उठून जाऊ नका असं तो म्हणतो, प्लीज जेवून जा असं सगळं चाललंय. तर अनिकेत म्हणतो अहो तुम्ही का हात जोडताय असं चाललंय सगळं, आणि हा तुमच्यातला 10% जरा सालसपणा ह्याच्यात आला असता ना तर बरं झालं असतं असं टोमणा पण मारतो बरं का अनिकेत हळूच मितालीकडे बघून. मला पण अनिकेतचं पटतंय हा, मितालीनं नको तिथे डोकं चालवले आणि ह्या सगळ्याला फूस लावले कोणी, अर्थात प्रेक्षकांनो सीमाने फूस लावले.
बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते, कारण एक नवीन ट्विस्ट येणार आहे ह्या सिरियलमध्ये. तो असा तो पुढच्या भागात कळेलच, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सीमाबद्दल, मितालीबद्दल भरभरून कमेंट करा. आणि आता बघूया पुढे सीमाचा डाव काय काय येतो, कारण तिनं मितालीच्या डोक्यात ही कुरापती आयडिया घालून जेवणाचा सगळा बेरंग केलाय. आयतं जेवायला मिळते बाईला तरी तिला बघवत नाहीये. ते केटरिंग कंपनीचं काम करतायत ते सुद्धा बघवत नाही आणि ही निघाली आहे प्रॉफिट शेअर घ्यायला त्याच्यातून. अगं आधी मदत तरी कर ना आणि मग प्रॉफिटचा शेअर घे. असो, आता बघत राहूया पुढे काय घडणार आहे ते, कारण इकडे बाबा सुद्धा आईला उद्याच्या भागामध्ये बोलणार आहेत, कारण तू जो काही केटरिंग कंपनीचा घोळ घातलायस त्याच्यामुळे हे सगळं गृहकलश होतोय असं त्या बोलतायत. आणि इकडे चक्क प्रेक्षकांनो, आईने मितालीला तुला पैसे परत देईन असं इथे आश्वासन दिले, प्रॉमिस केलंय तिला. आणि मला एक कळत नाही, आई असं प्रॉमिस कसं काय करू शकतात? त्या बायकांना प्रॉफिट देणार, इकडे मितालीला सुद्धा देणार असं सांगितलंय. आणि स्वीटी आणि आई बोलत असतात. स्वीटी आईला म्हणत असते की त्या पंप हाऊसची तुम्ही नजर काढा असं म्हणून, मला भीती वाटते की तिथं काहीतरी होईल असं, तुम्ही पूजा करून घ्या असं स्वीटी सांगते. तर सीमा तिच्या डोक्यात कुरापती आयडिया येतात आणि ती कशी म्हणते बघा, पूजा करा नाही तर काहीतरी करा, जे काही व्हायचं ते होईलच. आता प्रेक्षकांनो, सीमा त्या पंप हाऊसमध्ये नवीन काय गोंधळ घालणार, ह्यांची ही मोठी ऑर्डर पूर्ण होणार का नाही, आणि त्यातून तो घमंडे ज्यानं माहिती काढायला सुरुवात केलेली आहे तो एक बसलाय डोक्यावर. बघत राहूया ही विघ्न कशी पार करून आई ऑर्डर कशी पूर्ण करतात ते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.